अशा ना आंबवल्या पिठापासून आपण 2-3 प्रकारचा नाश्ता करू शकतो. 2 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 चमचो मेथी 6 तास भिजत ठेवलं. त्यांच्या स्वच्छ धुवून त्याच्यानंतर त्या वाटून घेतलं. त्याच्यात घातलं आहे चवीपुरता मीठ आणि 1 चमचो तेल आणि डब्यात घालून गच्च ढाकून ठेवलं. सकाळी गरगरीत रात्रभर ठेवायचं, सकाळी गरगरीत पीठ येतं असं. ह्याची तुम्ही घट्ट असताना इडली पण करू शकता, पीठ टाच आंबोळे पण काढू शकता जरा पातळ करून, आणि अजून जरा पातळ करून त्याच्यात रवो भिजत घालायचो ताबडतोब आणि त्याचे डोसे पण करू शकता. असे 2-3 प्रकार नाश्त्याचे होतात आणि एकदम टेस्टी लागतात. सोडो बिडो काही एक घालूची गरज नाही. उडदाच्या डाळींना एकदम भसभसीत पीठ येतं. असा करून बघा, आवडतलं तुमका. आज मी केलं आंबोळे आणि चहा. चहा बरोबर आंबोळे माका भरपूर आवडतात. चटणी पण केलं. असे आंबोळे तुम्ही करा. दुपारीक रवले तर वाटाण्याचा सांबारा आवडतला तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब.